उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये काय बनवावं हा प्रश्न पडतो, तर आज आपण मस्त टेस्टी खमंग पुलाव करूया.
नमस्कार, मी प्रतिभा दारमवार, Da's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
थोडे काजू 2 भाग करून घेतलेले आहेत. लो फ्लेमवरती गोल्डन परतवून घेऊ. 150 ग्राम पनीर कट करून घेतलेलं आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती थोडंसं परतवून असं तेल निथळून काढून घेऊ. कुकरमध्ये 4 टेबलस्पून तेल, मोहरी, जिरं, कढीपत्ता, बारीक चिरून घेतलेला भरपूर कांदा टाकून गोल्डन परतवून घेऊ. कांदा गोल्डन होत आलेला आहे. यामध्ये अर्धा कप फ्रेश मटर, अर्धा कप सालं आणि मधला कडक भाग काढून बारीक चिरून घेतलेला गाजर थोडंसं परतवून घेऊ. तोपर्यंत पुलावमध्ये टाकण्यासाठी मसाला करून घेऊ. 6 ते 7 लसूणच्या पाकळ्या, आवडीप्रमाणे हिरवी मिरची, 1 इंच अद्रक सालं काढून तुकडे करून घेतलेला आहे. कोथिंबीर टाकून बारीक करून घेऊ. सर्व छान बारीक झालेलं आहे. आता यामध्ये 4 मोठे टोमॅटो बिया आणि मधला कडक भाग काढून चिरून घेतलेले आहेत. सर्व छान बारीक झालेलं आहे. मटर आणि गाजर वाफलेले आहेत. यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकून लो टू मीडियम फ्लेमवरती कोरडी होईपर्यंत परतून घ्यायची, म्हणजे यातला कच्चेपणा निघून जाईल. तोपर्यंत तांदूळ धुवून घेऊ. 1 कप कोलम तांदूळ घेतलेले आहे. याऐवजी तुम्ही कुठलेही तांदूळ घेऊ शकता, फक्त इंद्रायणी तांदूळ घेऊ नका. तांदूळ 2 वेळेस स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. टोमॅटोची प्युरी पण छान वाफलेली आहे. गॅसचा फ्लेम लो करून यामध्ये 1 टीस्पून ड्राय रोस्ट धनेजिरे पावडर, पाव टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून हळद टाकून थोडंसं परतवून घेऊ. आता यामध्ये धुवून घेतलेले तांदूळ टाकून हाय फ्लेमवरती एखाद मिनिट परतवून घ्यायचं. 2 कप गरम पाणी टाकून घेऊ. तुमच्या तांदूळाला जेवढं पाणी लागत असेल तेवढं पाणी तुम्ही यामध्ये टाका. चवीप्रमाणे मीठ टाकून मिक्स करून घेऊ. गॅसचा फ्लेम लो करून कुकरचं झाकण लावून घेऊ. हाय फ्लेमवरती कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. गॅसचा फ्लेम बंद करून कुकर थंड करून घेऊ. कुकरची वाफ पूर्ण गेलेली आहे. मस्त पुलाव तयार झालेला आहे. यामध्ये परतवलेलं पनीर आणि काजू टाकून हलक्या हाताने मिक्स करून घेऊ. 2 मिनिट कुकरचं झाकण लावून घ्यायचं, म्हणजे पनीर नरम होतं. तोपर्यंत काकडीची कोशिंबीर करून घेऊ. 1 काकडी सालं काढून बारीक चिरून घेतलेली आहे. चवीप्रमाणे मीठ, थोडीशी ड्राय रोस्ट जिरा पावडर, 1 टीस्पून शेंगदाण्याचं कूट, 2 टेबलस्पून फ्रेश दही टाकून मिक्स करून घेऊ.
पुलावसोबत खाण्यासाठी काकडीची कोशिंबीर तयार झालेली आहे. मस्त टेस्टी टोमॅटोचा पुलाव तयार झालेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने पुलाव नक्की करून पहा. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.